नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई इंडियन्सबद्दल. मुंबई इंडियन्सने 2024मध्ये कशी टीम केलेली आहे, मुंबई इंडियन्स 2024चा IPL विजेता होईल का? मित्रांनो, मुंबई इंडियन्सचा 2013पासून कर्णधार रोहित शर्मा होता. आता रोहित शर्माला मुंबई मॅनेजमेंटने कर्णधार पदावरून हटवून हार्दिक पांड्याला नवीन कर्णधारपद दिले आहे. मित्रांनो, मुंबई मॅनेजमेंटचा असे सांगणे आहे की रोहित शर्माचे आता वय झालेले आहे, हार्दिक पांड्या यंग खेळाडू आहे, तरी हार्दिक पांड्याला कर्णधारपद आम्ही दिले आहे. कारण रोहित शर्मावरती दबाव हटून रोहित शर्मा चांगली फलंदाजी करेल असे त्यांचे म्हणणे आहे. मित्रांनो, रोहित शर्माने IPLच्या इतिहासात 5 वेळा विजेतेपद पटकावले आहे. IPL successful कप्तानामधील रोहित शर्मा हा एक कप्तान आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया यावर्षी मुंबई इंडियन्सची PLAYING 11 कशी असेल. मित्रांनो, रोहित शर्मा कॅप्टन नसला तरी ओपनर आहे. मुंबईकडून ओपनर करेल रोहित शर्मा. त्याच्यासोबत ईशान किशन सलामीला येईल. वन डाऊनला डेवाल्ड ब्रेविस, त्यानंतर सूर्यकुमार यादव, नंतर तिलक वर्मा, Hardik Pandya, Tim David, Piyush Chawla, Gerald Coetzee, Dilshan Madushanka और जसप्रीत बुमराह अशी होणार आहे मुंबई इंडियन्सची PLAYING 11. मित्रांनो, मुंबई इंडियन्सची बॅटिंग लाईनअप मजबूत आहे, खतरनाक आहे. Rohit Sharma, Ishan Kishan, Dewald Brevis, Suryakumar Yadav, Tilak Varma, Hardik Pandya, Tim David यासारखे धोकादार फलंदाज मुंबई इंडियन्सच्या संघामध्ये आहेत. जसप्रीत बुमराह, दिलशन मधुशंका, कॉजे यासारखे बॉलर्स बी मुंबई इंडियन्सच्या संघात आहेत. तरी आपल्याला काय वाटते, यावर्षी मुंबई इंडियन्सचा संघ IPL विजेतेपद जिंकेल का? आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, रोहित शर्माला कॅप्टन पदावरून हटवून हार्दिक पांड्याला कॅप्टन पदावर कॅप्टन करणे हे आपल्याला योग्य वाटते की अयोग्य, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला काय वाटते, मुंबईचा संघ यावर्षी IPL जिंकेल का, हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी बांधवांसाठी हा चॅनल मी उघडलेला आहे.